नमस्कार मंडळी, Nita's Kitchen Swadमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण होळीच्या नैवेद्यासाठी बनवली जाणारी रेसिपी पाहणार आहोत, म्हणजेच पुरणपोळीची रेसिपी पाहणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये पुरणपोळीचं प्रमाण किती आणि कसं घ्यायचं हे मी वजनीप्रमाणे आणि कपनुसार प्रमाण कसं घ्यायचं हे देखील सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पुरणपोळी बनवण्यासाठी 1 कप चणा डाळ घेतलेली आहे. डाळ मी 4 तास कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे, जेणेकरून ती लवकर शिजण्यासाठी मदत होते. आणि मैदा घेतलेला आहे. 1 कप चणा डाळ तर 2 कप मैदा असं प्रमाण घेतलेलं आहे. 1 कप गूळ घेतलेला आहे. कपाचं प्रमाण मी या मेजरिंग कपनुसार घेतलेलं आहे. तुम्ही घरातल्या कोणत्याही एका वाटीने हे प्रमाण मोजू शकता किंवा वजनी प्रमाण घ्यायचं झालं तर पाव किलो चणा डाळ, पाव किलो गूळ आणि अर्धा किलो मैदा असं प्रमाण घ्यावं लागेल. पुरणपोळी बनवण्यासाठी हे प्रमाण अगदी योग्य आहे. 1 चमच हळद, 2 चमच साजूक तूप, चवीनुसार मीठ आणि वेलची पावडर 2 चमच आणि कणिक भिजवण्यासाठी पाणी लागणार आहे. तर सगळ्यात आधी आपण कणिक भिजवून घेऊया. एका प्लेटमध्ये मैदा पीठ काढून घेऊया. इथे तुम्ही गव्हाचं पीठ आणि मैद्याचं पीठ असं समप्रमाणात घेऊ शकता. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. अर्ध चमच हळद घ्यायची आहे. हळद इथे ऑप्शनल आहे. पिठामध्ये हळद आणि मीठ चांगलं असं मिक्स होईल असं एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये आता थोडं थोडं पाणी घालून एक सैलसर गोळा बनवून घ्यायचा आहे. जसं आपण चपातीचं पीठ मळतो त्याप्रमाणे घट्ट गोळा नाही करायचा, त्यापेक्षा थोडा सॉफ्टच ठेवायचा आहे. पीठ भिजवण्यासाठी मला फक्त अर्धा ग्लास पाणी लागलेलं आहे. अशा प्रकारे आपण पिठाचा गोळा करून घेतलेला आहे. तर आता आपण त्यावर 1 पळी तेल घालूया, त्यामुळे आणखीनच सॉफ्ट होईल ते. आणि अशा प्रकारे पुन्हा थोडंसं मळून घ्यायचं आहे तेल ओतल्यावर. पुरणपोळी लाटण्यासाठी अशा प्रकारे हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आणि आता आपण हे 2 ते 3 तासासाठी झाकून बाजूला ठेवणार आहोत. चणा डाळ आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर मी कुकर ठेवलेला आहे. भिजवलेली डाळ कुकरमध्ये काढून घ्यायची आहे. यामध्ये 2 कप पाणी घालूया, जेणेकरून डाळ छान शिजेल.
आता यामध्ये अगदी पाव चमच हळद घालूया, जेणेकरून रंग पण छान येईल. अर्ध चमच तेल घालूया. तेलामुळे डाळ सॉफ्ट अशी शिजून निघेल आणि कुकरची शिटी होत असताना पाणीसुद्धा वरती येणार नाही. कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. आता डाळ आपण 4 तास कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती, त्यामुळे डाळ शिजवण्यासाठी जास्त वेळ नाही लागणार. फक्त 3 शिट्ट्या करून घेणार आहोत आपण आणि 3 शिट्ट्यामध्ये डाळ अगदी व्यवस्थित शिजून निघणार आहे. कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थंड पण झालेला आहे. आता कुकरमधील पूर्णपणे प्रेशर निघून गेलेला आहे. आता आपण झाकण काढून बघूया. तर हे पहा, डाळ अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. तुम्हाला दाखवते, हे बघा. आता आपण पाणी आणि डाळ वेगळं करून घेऊया. तर एका बाउलवर मी चाळण ठेवून त्याच्यावर डाळ गाळून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे डाळ आणि पाणी सेपरेट केलेलं आहे. हे जे डाळीचं पाणी आहे त्याची तुम्ही कटाची आमटी बनवू शकता. चाळणीमधील डाळ मी कुकरमध्ये काढून घेतलेली आहे. आता ही डाळ एका पोटॅटो मॅशरच्या साहाय्याने बारीक करून घ्यायची आहे. ही अशा प्रकारे प्रेस करून घ्यायची. तुम्ही पाहू शकता डाळ चांगली शिजलेली आहे, त्यामुळे मॅश करायला जास्त मेहनत नाही घ्यावी लागली. आता यामध्ये बारीक चिरलेलं गूळ घालायचं आहे. तर इथे मी पिवळं गूळ आणि काळं गूळ समप्रमाणात असं घेतलेलं आहे. आता हे गूळ डाळीमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे अशा प्रकारे गूळ आणि डाळ चांगली मिक्स केलेली आहे. आता पोटॅटो मॅशरच्या साहाय्याने पुन्हा थोडंसं मॅश करून घेऊया. आता तुम्ही पाहू शकता डाळ आणि गूळ पूर्णपणे पातळ झालेला आहे. आता यामध्ये 1 चमच वेलची घालायची आहे आणि थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस सुरू करायचा आहे आणि हे मिश्रण घट्ट होईपर्यंत हलवत राहायचं आहे. पण या प्रोसेसमध्ये गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. वेळ थोडा जास्त लागणार आहे, पण मिश्रण हलवतच राहायचं आहे, नाहीतर ते खाली लागू शकतं. तुम्ही पाहू शकता मिश्रण आता साधारण घट्ट होत आलेलं आहे. पुरणपोळीचं मिश्रण पूर्णपणे घट्ट झालेलं आहे. आता हे कसं ओळखायचं की हे मिश्रण परफेक्ट आहे की नाही, तर त्यासाठी आपण जे चमच घेतलेलं आहे ते या मिश्रणमध्ये उभं असं राहिलं पाहिजे. चमच असा उभा राहिला तर याचा अर्थ की आपण जे मिश्रण बनवलेलं आहे पुरणपोळीसाठी ते अगदी परफेक्ट असं आहे. तर आता हे मिश्रण पुरणपोळीच्या चाळणीमध्ये काढून घेऊया आणि ते चाळणीतून गाळून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण मी अशा प्रकारे चाळणीतून गाळून घेते.
तर हे अशा प्रकारे सारण तयार केलेलं आहे. आता आपण याचे गोळे करून बघूया. हे बघा, याचे अगदी सॉफ्ट असे गोळे तयार होत आहेत. म्हणजे हे पुरणपोळीसाठी पुरण अगदी परफेक्ट असं बनवलेलं आहे. आता हे आपण बाजूला ठेवूया आणि जे कणिक मळलेलं त्याच्याकडे वळूया. तर बघा, कणिक मस्त असं सॉफ्ट झालेलं आहे. आपण यापेक्षा थोडासा घट्ट गोळा बनवलेला, पण 3 ते 4 तास भिजत ठेवलं तर हे अशा प्रकारे सॉफ्ट असा गोळा तयार होतो. आता हाताला थोडं तूप लावून घ्यायचं आहे आणि कणिक पुन्हा मळून घ्यायची आहे. यातून थोडासा गोळा घेऊन आपण पोळी तयार करणार आहोत. हे अशा प्रकारे सारण राहील असं गोल बनवायचं आहे. आता आपण यामध्ये सारण भरूया. तर आपण पुरणपोळीसाठी जे सारण बनवलेलं आहे त्याचा असा छोटासा गोळा घ्यायचा आहे. असा घट्ट गोळा करायचा आणि या पिठामध्ये भरायचा आहे. हे अशा प्रकारे भरायचं. असं बोटाने प्रेस करत ते सारण आतमध्ये भरायचं आहे. हे अशा प्रकारे भरायचं आहे आणि जे कणिक आहे, कणकेचं पीठ, ते असं वरती काढायचं आहे, जेणेकरून सारण पोळी लाटताना वर येऊ नये यासाठी. पुन्हा असं हलक्या हाताने हातावर थापून घ्यायचं आहे. बोटाने प्रेस करत करत सगळीकडे पसरून घ्यायची आहे. म्हणजे ही पोळी थोडी मोठी करायची आहे, त्यामुळे सारण पोळीच्या सर्व बाजूला लागेल. आता पोलपाटावर पोळी लाटण्यासाठी थोडंसं सुकं पीठ पसरून घ्यायचं आहे, त्यामुळे पोळी खाली चिकटत नाही. आणि पुरणपोळी लाटताना हलक्या हातानेच लाटायची आहे. आता ती दुसऱ्या बाजूने पलटी करून त्या बाजूने लाटून घेऊया. तुम्हाला जर माझ्या चॅनलवरील व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचसोबत तुमच्या काही प्रतिक्रिया किंवा काही सजेशन असेल तर ते सुद्धा कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही नोंदवू शकता. तर अशा प्रकारे पोळी लाटून झालेली आहे. पोळीच्या सर्व बाजूला सारण पसरलेलं आहे. आता ही पोळी आपण तव्यावर भाजून घेणार आहोत. त्यासाठी मी तव्यावर साजूक तूप घातलेलं आहे. थोडंसं तूप असं पसरून घ्यायचं आहे, त्यामुळे पोळी तव्याला चिकटणार नाही. तर गॅसची फ्लेम स्लोच ठेवलेली आहे आणि पोळी मी तव्यामध्ये घातलेली आहे. आता तुम्ही पाहू शकता की पोळीला हलकेसे असे बबल येत चाललेले आहेत.
आता पोळीवर थोडंसं तूप पसरून घेऊया. तर आता आपण पोळी पलटून घेऊया. तुम्ही पाहू शकता पोळी खालच्या बाजूने छान अशी भाजलेली आहे, मस्त अशी फुगत चाललेली आहे. थोडं थोडं असं साजूक तूप पसरवायचं आहे, त्यामुळे पोळी छान अशी फुगते. पोळी फुगली ना की अशी गोलाकार फिरवत राहायची आहे, त्यामुळे त्याच्या कडासुद्धा छान अशा भाजल्या जातात. तर 2 मिनिटभर पोळी भाजून घेतलेली आहे आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की गॅसची फ्लेम इथे आपल्याला स्लोच ठेवायची आहे. आता आपण पोळी तव्यातून काढून घेऊया. मी अशी एका जाळीवर ठेवलेली आहे की जेणेकरून पोळीमधली वाफ निघून जाईल. तर अशाच प्रकारे सर्व पोळ्या बनवून घेते. मंडळी, तुम्हाला आजची पुरणपोळीची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.